हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर मग आज आपण बनवणार आहोत व्हेज दम बिर्याणी. तर ती कशा प्रकारे बनवायची हेही मी तुम्हाला सांगते आणि त्याचं साहित्य काय पाहिजे हेही सांगणार आहे. तर चला मग करूया आपण दम बिर्याणी. तर मग हा आपला तांदूळ आहे, हा मी भिजत ठेवलेला आहे म्हणजे एक तास. तर तो दावत तांदूळ आहे, असा लांबसर आहे, तुम्ही पाहू शकता. भिजू घातल्यामुळे त्याचं म्हणजे साईजही वाढलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर मस्त धुवून मी एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. आणि नंतर आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे तुम्हाला म्हणजे हे आपलं बिर्याणीला लागणारं साहित्य तर पाहू शकता तुम्ही. हे आहे दोन चमचे धनेपूड, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, पुदिना आणि हे जिरे आहेत. हा गरम मसाला आहे, तुम्ही पाहू शकता, म्हणजे खडा मसाला आहे. आणि हे बिर्याणी मसाला आहे आणि हे बेगडा मिरची आहे, काश्मीरी लाल तिखट, आणि हे आपली काप करून घेतलेली हिरवी मिरची आहे आणि हे आहे आपलं साजूक तूप. तर हे आपल्याला साहित्य लागणार आहे. आणि हे तीन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत मोठ्या आकाराचे आणि हे चार कांदे घेतलेले आहेत हे कट करून, आणि दोन बटाटे घेतलेले आहेत सालं काढून कट करून, आणि हे दही घेतलेलं आहे, म्हणजे दीड कप असेल दही. आणि हे तळायला कांदा घेतलेला आहे, चार ते पाच कांदे मी कट करून उभ्या लांबट आकाराचे कापून घेतलेले आहेत कट करून, हे तळण्यासाठी आहे. आणि हे गाजर, गाजरही आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि हे फ्लावर आहे, फ्लावरचे वरची हे हेही तळून घ्यायचे आहेत. आणि हे आपले मगजबी आहे, तुम्ही पाहू शकता, हेही आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि एक वाटी मटार घेतलेले आहेत, हे पाहू शकता, एक वाटी मटार आहे. अशा प्रकारे सामग्री लागणार आहे आणि तळायला तेल लागणार आहे. आपण कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. खडा मसाला घालायचा, हे पाहू शकता, विलायची, दालचिनी आणि लवंग, शहाजिरे असा हा खडा मसाला आहे, तर तो घालायचा आहे आपल्याला, की जेणेकरून फ्लेवर छान येईल असा.
आता ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आपल्याला. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला म्हणजे अशा प्रकारे पाणी उकळतं झालं पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता फक्त अधूनमधून एक ते दोन वेळा आपल्याला हलकं हलक्या हाताने असं फक्त ढवळायचं आहे, जास्त त्याला हे करायचं नाही की जेणेकरून आपला तो तांदूळ एकमेकांना चिटकला नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर आता मी सात ते आठ मिनिटं अशाच प्रकारे शिजून घेणार आहे. म्हणजे ऐंशी टक्के भात असा हा याच्यामध्ये तांदूळ शिजलं पाहिजे, ऐंशी टक्के फक्त. कारण फक्त असं म्हणजे आपण चेक केलं ना तर फक्त असं झालं पाहिजे थोडंसं, की थोडं काहीतरी झालं पाहिजे, म्हणजे शिजल्या शिजला पाहिजे, म्हणजे ऐंशी टक्के शिजला पाहिजे आणि वीस टक्के बाकी पाहिजे. तर तुम्हाला कळलेच असेल की मी कशा प्रकारे म्हणते. तर मग अशा प्रकारे आपल्याला भात शिजून घ्यायचा आहे. हा आता आपल्याला हे बटाटे पण हे करायचे आहे, हेही मोठ्या गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपल्याला कांदाही फ्राय करून घ्यायचा आहे. पाहू शकता सर्व कांदा आपल्याला असाच तळून घ्यायचा आहे. आता आपल्या पूर्ण भाज्या फ्राय झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. ह्या अशा प्रकारे आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहे. हे पाहू शकता आता मी याच्यामध्ये टोमॅटोही घातलेला आहे. आणि आता आपण याला पाणी थोडंसं पाणी घालून पाच ते सहा मिनटं चांगली शिजून घेऊया, की जेणेकरून त्याच्यामध्ये ती सगळा कांदा वगैरे सगळा असा शिजून निघेल. पाच ते दहा म्हणजे पाच सहा मिनटं फक्त आपल्याला शिजवायचं आहे.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आहे. आपला चांग चांगल्या प्रकारे आपला सगळा हे कांदा आणि टोमॅटो हे शि झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ज्या आपण भाज्या फ्राय केल्या होत्या त्या घालायच्या. तर तुम्ही पाहू शकता आता मी कशा प्रकारे हे करते. थोडा कांदा घालायचा आहे आणि थोडा आपल्याला थर द्यायला ठेवायचा आहे. तर हे थोडा कांदा घातलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. दही घालायचं, चांगल्या प्रकारे आपल्याला फेटायचं आहे की त्याच्या गिठुळ्या फुटतील आणि कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही पाहू शकता चांगल्या प्रकारे आता याचं आता हे आपल्याला भाज्याही घालून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ लागणार नाही कारण आपण त्या फ्राय करून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त वेळ घेणार नाही, थोडा वेळ घेईल. हे पहा, मटार घातलं, हे फ्लावर घातला आणि हे फ्लावर, गाजर आणि मगजबी स सर्व भाज्या घातलेल्या आहेत आणि हे बटाटा पण घातलेला आहे. कढई थोडीशी बारीक झाली. आता आता आपल्याला दम द्यायचा आहे. तर मी प्रथम थोडंसं तेल लावून घेते खाली, तुम्ही पाहू शकता थोडंसं तेल लावणार आहे. आणि त्याला आता साहित्य काय लागणार आहे, तळलेला कांदा, कोथिंबीर आणि आपला कलर लागणार आहे. तर तो खायचा कलर असतो तो, किंवा दुधामध्ये केशर भिजू घालून तेही टाकलं तरी चालेल आणि नाही टाकलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे ते. तर आता मी नाही घालणार कलर, कारण म्हणजे ऑप्शनल आहे तो. तर तुम्हाला घालायचा असला तर तुम्ही घालू शकता.
तर प्रथम आपल्याला आणि हे आपल्याला शिजवलेला भात अशा प्रकारे साहित्य लागणार आहे. हे पा भा भात हा सुटसुटीत झालेला आहे, शिजवून घेतलेला तुम्ही पाहू शकता. आता याला खाली आपल्याला प्रथम हा भात घालायचा आहे, असा एक थर भाताचा घालायचा आहे, जास्त नाही घालायचा, थोडाच घालायचा. आणि नंतर आपण जे तयार केलेली भाजी आहे ती ती घालायची आहे. तुम्ही पाहू शकता अशी घालायची आहे. वरतून थोडी कोथिंबीर घालायची आणि हा कांदा घालायचा. हा कांदा घातल्याच्या नंतर परत आपल्याला दुसरा थर बी असाच द्यायचा आहे. तर आता आपण शिजवलेला तांदूळ घालणार आहोत. अशा जी पहिली आपण प्रोसेस केली होती तीच करणार आहोत. तर हे पहा अशा प्रकारे. आणि आता परत भाज्या घालायच्या आहेत. परत आपल्याला तळलेला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि परत आपल्याला तिसरा लेयर पण भाताचा द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आता त्याच्यावर परत आपल्याला ह्या भाज्या घालायच्या आहेत. थोडा जास्तच झालं आतमध्ये. आता ही कोथिंबीर घालायची हा कांदा घालायचा. आता आपल्याला हे पाच ते सात मिनिटं असाच बंद म्हणजे शिट्टी काढायची आहे आणि आपल्याला गॅसवर होऊन द्यायचं आहे. तुमच्याकडे जर बंद झाकण असेल दुसरं भांडं तर ते यूज करू शकता आणि नसेल काही तर तुम्ही असा मोठा असा कुकर यूज करू शकता. तर हे पहा अशा प्रकारे आपले आता आपल्याला पाच ते सात मिनिटं असंच हे कमी गॅसवर हे करायचं आहे, दम द्यायचा आहे. पहा अशा प्रकारे आपली व्हेज बिर्याणी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. घेताना आपण साईडनं घ्यायची आहे, तरी कलर मी घातलेला नाही, ऑप्शनल आहे, तुम्ही घा घालायचा असेल तर घालू शकता. छान अशी व्हेज बिर्याणी झालेली आहे.